आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट मोठ्या प्रमाणामध्ये जागा लढवेल असा दावा प्रदेशाध्यक्ष Jayant Patil यांनी केलाय. आपण आकडा सांगणार नाही कारण त्यावर पुन्हा चर्चा होईल असंही पाटील म्हणाले. तर सांगलीमध्ये तीन जागा लढवणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. यावेळी तुतारी वाजवणं फार अवघड काम आहे, कोणीही वाजवून दाखवा, हजार रुपये बक्षीस देतो अशी मिश्किल टोलेबाजीही केली.
विरोधक आणि सत्ताधारी करणार आहेत, म्हणून कामाला लागूया.
माझ्या लक्षात आलं की फार प्रचंड काम केल्याशिवाय गणित दुरुस्त होत नाही आणि त्यामुळं जवळपास आता मी आकडा घेतला की टी व्हीवर सुरू होईल राष्ट्रवादी एवढ्या जागा मागणार म्हणून, म्हणून मी आकडा घेत नाही, पण मोठ्या प्रमाणात आपल्याला विधानसभेच्या वेगळ्या मतदारसंघात लढत असताना आपल्याला मलाही बाहेर वेळ देण्याची गरज आहे. तीन जागा तर शंभर टक्के राष्ट्रवादीच्या येतील, अजून एखाद दुसरी जागा आपल्याला मिळवायची आहे. तुतारी वाजवणं फार अवघड काम आहे, तुमच्यातल्या कुणी वाजवून दाखवावं, हजार रुपये बक्षीस देतो. हे इतका वेळ वाजवणं म्हणजे कौतुक आहे.
Zee चोवीस तास.